जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता जस्ट व्हिडिओ बघितला की अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे अ, माजी प्रदेशाध्यक्ष, सामाजिकचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड असा हल्ला झालेला व्हिडिओ बघितला, बातमी ऐकली आणि मन सुन्न झालं. ह- हल्ला करणारा कोण आहे तर तो शिवधर्म फाउंडेशनचा काटे म्हणून मा- व्यक्ती आहे, दीपक काटे. हा तोच मादर चोद अवलाद आहे की जो कोरटकर बोलला त्यावेळेस तोंडात केळ घेऊन गबसतो. काय, ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा अपमान होतो, कोरटकर बोलला त्यावेळेस काय ह्याचे क- क- तोंडात केळ घेऊन गबसला होता का? वेगवेगळ्या वेळेस छ- महापुरुषांची बदनामी होते त्यावेळेस दातखिळ गप बसून घेणारी ही अवलाद भुकत आहे आणि यांचा बंदोबस्त संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जशास तसं उत्तर लवकरच दिलं जाईल. परंतु प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि दीपक काटे, तू सुरुवात केलास, संभाजी ब्रिगेड शेवट करणार हे लक्षात ठेव. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये दीपक काटेचा कार्यक्रम करेक्ट लावण्यात येईल, हा धमकीवजा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी देतो. येणाऱ्या काळात निश्चित तुझा करेक्ट कार्यक्रम केला जाईल.